जय शिवराय. मित्रांनो, शंभू शौर्य गाथेच्या या भागात आपण पाहणार आहोत पुण्याचा संघर्ष आणि रायगडचा प्रतिहल्ला. स्वराज्याचा केंद्रबिंदू असलेला पुणे जिल्हा व त्याच्या आजूबाजूच्या भागातील मराठा मुघल संघर्षाचा आपण आढावा घेणार आहोत. पुण्याजवळच जुन्नर, अहमदनगर इत्यादी ठिकाणी मुघलांची ठाणी होती. या ठाण्यांवरून त्यांना पुणे जिल्ह्यात येणे फारसे कठीण नव्हते. तळ कोकणात जाण्यापूर्वी आझमशहाने हसन अली खान यास खिल्लत आणि दहा हजार फौज देऊन सोळाशे एक्क्याऐंशीच्या अखेरीस पुरंदरच्या बाजूस रवाना केले. सरदार मुघल खान देखील तीन चार हजार स्वार घेऊन पुरंदरच्या बाजूस आला होता. सोळाशे ब्याऐंशीच्या डिसेंबरच्या अखेरीस शहा आलमचा मुलगा आणि औरंगजेबाचा नातू मुहिउद्दीन पुरंदरच्या पायथ्यापर्यंत पोहोचला. त्या दोघांनी सत्तावीस खेड्यांना आग लावून तिचा नाश केला. मुघल सैन्याने काही मराठ्यांची कत्तल केली आणि काहींना कैद केले. मुघल सैन्य पुण्याच्या आजूबाजूचा प्रदेश उद्ध्वस्त करी आणि लुटमार करीत असे. मुघलांनी पुरंदर, शिवापूर, शिरवळ येथे सतत लुटमार सुरू केली होती. साताऱ्याच्या आजूबाजूस लुटमार केल्यानंतर सोळाशे ब्याऐंशीच्या जानेवारीत खानजहा बहादूरने शिवापूरचा कसबा लुटला. थोड्याच दिवसात मुघलांनी शिरवळजवळ ठाणे कायम केले. तिथे बहरामंद खानाला ठाणेदार म्हणून नेमले. सरकारकडून त्याच्याकडे दोन हजार बैल धान्य जात असताना छापा टाकून मराठ्यांनी ते लुटले. या लुटीमुळे मुघल फौजेचे हाल झाले. पुणे प्रांतात मुघलांनी धुमाकूळ घातला होता. किल्ले शाबूत राहिले असले तरी खिंडी, घाट, खोरी, मैदाने यात मराठे व मुघल यांच्यात सतत चकमकी उडत होत्या. मुघलांनी शिरवळ घेतल्यानंतर त्यांनी मावळ प्रांतावर चाल केली. मुघलांच्या प्रत्येक हालचालीचा मराठे तत्परतेने प्रतिकार करत होते. सोळाशे ब्याऐंशी मध्ये मुघलांकडून या प्रदेशावर सतत हल्ले होत होते. तरी सोळाशे एकोणनव्वद पर्यंत रोहिडा, पुरंदर, राजमाची इत्यादी गड मराठ्यांच्या ताब्यात होते. मराठ्यांच्या चिवट प्रतिकाराची प्रचिती या गोष्टींवरून आपणास येते. पुढे संभाजीराजे पकडले गेल्यानंतरच हे गड मुघलांच्या ताब्यात गेले. मराठ्यांच्या ताब्यातील सुपे काबीज करून मुघलांनी सुपे येथे ठाणे कायम केले. सुपे, इंदापूर, करेपठार भागात मराठा मुघल चकमकी झाल्या. सोळाशे त्र्याऐंशीच्या अखेरीस पाटस, निरतडी, सांडस, करेपठार येथे मुघलांचा अंमल बसला. सोळाशे ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या काळात पुण्याच्या ईशान्य भागात शिरूर तालुक्यात मराठा मुघल संघर्ष सुरू होता. हा भाग मुघलांच्या ताब्यात होता. अचानक छापे घालून मराठे मुघलांना सतावित होते. आधी शिरूर मग मलठणला धुमाकूळ घालून लुटालूट करून झाल्यानंतर मराठे लांब पळून जात असत. संभाजीराजेंचा सरदार खंडोजी याने आपल्या लोकांसह सरसगावला वेढा घातला. एकंदर या परिसरात छोट्या मोठ्या लढायांची धामधूम सुरूच होती. सोळाशे ब्याऐंशीच्या ऑक्टोबर महिन्यात मराठ्यांची एक तुकडी मुघल प्रदेशातील चाकणच्या भोवतालच्या भागात स्वारीसाठी गेली होती. तिथून पुढे जाऊन मराठे जुन्नरकडे रवाना झाले. त्यावेळी शहाबुद्दीन खानाने मराठ्यांचा पाठलाग केला आणि त्या प्रदेशातील वीस गावे त्यांनी लुटली व जाळली. याच काळात भीमा नदीपासून चाळीस कोसांवर असलेल्या मराठ्यांच्या मुलखात कुलीच खान हा आपले सैन्य घेऊन घुसला. त्यावेळी हंबीरराव मोहिते व विठोजी यांनी त्याला तीव्र प्रतिकार केला. येथे मराठे व मुघल सैन्यांमध्ये मोठ्या चकमकी झाल्या.
चढाई करण्याच्या बाबतीत मराठे देखील कोठेही मागे नव्हते. त्यांनी चाकण, विसापूर व त्यानंतर जुन्नर तालुक्यातील कुसूरगाव येथे हल्ले केले. चाकणमध्ये फौजेसह त्यावेळी आलेला शहाबुद्दीन खान व मराठे यांच्यामध्ये कुसूरगावजवळ फार मोठी लढाई झाली. जुन्नर तालुक्यातील वेल्हा गावाजवळच्या किल्ल्याजवळ मराठे चालून गेले. पुण्याच्या वायव्येला नवलाख उमरा येथे मराठ्यांची फौज गेली. मराठा मुघल संघर्ष जोरदार सुरू होता. सोळाशे पंच्याऐंशी सालच्या मार्च महिन्यापर्यंत मुघलांनी पुण्याच्या परिसरात लुटमार करून मुलूक उद्ध्वस्त केला असला तरी त्यांना पुणे प्रांतावर पूर्णपणे ताबा मिळवता आलेला नव्हता. भोर, वीर, न्हावी हा प्रदेश मराठ्यांच्याच ताब्यात होता. तसेच राजमाची गडापासून गुंजन मावळ प्रचंड गडापर्यंत आणि बावधान, कोथरूड, भुकुम, भुगाव, चिंचवड हा प्रदेश संभाजी महाराजांच्या अखेरपर्यंत मराठ्यांच्या ताब्यात होता. या काळात स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडच्या परिसरात दोन वेळा हल्ले करण्यात आले. त्यातील एक आपण या आधीच ऐकला आहे, तो म्हणजे शहाबुद्दीन खानाने रायगडच्या वायव्येस असलेल्या निजामपूर गावावर केलेला हल्ला व लूट. रायगडच्या परिसरात केलेल्या हल्ल्यांबद्दल त्याला गाजीउद्दीन खान बहादूर हा किताब मिळाला. याच गाजीउद्दीन खानाला दोन मन सोने, धनुष्यबाण आणि दहा हजार रुपये रोख बक्षीस देऊन मान सन्मान करून सोळाशे चौऱ्याऐंशीच्या सप्टेंबर महिन्यात रायगड मोहिमेवर पाठवण्यात आले. यावेळी देवघाटाने न जाता तो बोरघाटाने जाणार होता. त्याने बोरघाट साफ करण्यासाठी खास माणसे लावली होती. बोरघाटातून खाली निजामपूरला उतरून त्याने तिथे जाळपोळ व लुटालूट केली. तिथून तो रायगडच्या बाजूने निघाला. संभाजीराजे रायगडावरच होते. शहाबुद्दीन खानाने रायगडच्या पायथ्याच्या गावांना आग लावली. सेनापती हंबीरराव व रुपाजी भोसले यांना राजांनी पंधरा हजार स्वारांसह त्या शहाबुद्दीन खानावर पाठवले. दोघा शत्रूंमध्ये बाण, बंदुका, गोळे यांची लढाई झाली. खूप मोठी लढाई झाली, पण मराठ्यांच्या प्रतिकारापुढे मुघल सैन्याचा निभाव लागला नाही. खान घाटावर निघाला व पुढे पुढे तो कोथळा गडाकडे गेला. अशा प्रकारे स्वराज्याची राजधानी असलेला रायगड व परिसरावर मुघलांनी दोन वेळा हल्ले केले. मराठ्यांनी हे हल्ले यशस्वीरित्या परतविले होते. संभाजीराजे पकडले गेल्यानंतरच रायगड मुघलांच्या हाती पडला. पुण्याच्या बाजूलाच असलेल्या सातारा भागात देखील मराठा मुघल संघर्ष मोठ्या प्रमाणात झाला. सोळाशे ब्याऐंशी मध्ये खान बहादूर सातारच्या परिसरात शिरला. त्याने रहिमतपूर व इतर मौजे लुटले. त्याने सातारगड, रहिमतपूर येथे जंगल ताब्यात घेतले. काही ठिकाणी आगी लावल्या. साताऱ्यातील माण तालुक्यातील सेवापूर व त्यानंतर चंदन मंदन येथेही मराठा मुघल चकमकी झाल्या. मुघलांनी सोळाशे ब्याऐंशी सालापासून सातारा भागात आक्रमक हालचाली करत लुटालूट केली असली तरी त्यांना गडकोटांवर ताबा मिळवता आला नाही. सोळाशे एकोणनव्वदच्या सप्टेंबरपर्यंत सातारा, पळली, निम हा प्रदेश मराठ्यांच्याच ताब्यात होता. मराठ्यांच्या याच पराक्रमी पर्वाचा महाराष्ट्राच्या उरलेल्या भागातील संघर्षाचा आढावा घेऊयात शंभू शौर्य गाथेच्या पुढच्या भागात. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.